छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त राजे प्रतिष्ठान सिंधुदुर्गच्या वतीने सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. या प्रसंगी उपस्थित प्रमुख मान्यवरांचे जिल्हाध्यक्ष संतोष तळवणेकर यांनी सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. दरम्यान मान्यवरांच्या हस्ते कोरोना काळ पूरग्रस्त परिस्थितीत स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांना मदतीचा हात देणाऱ्यांचा जनसेवक म्हणून सन्मान करण्यात आला. यामध्ये संजय गावडे, पत्रकार विनायक गावस, पत्रकार आनंद धोंड, शशिकांत गावडे, कल्याण कदम, उमेश तळवणेकर आदींचा गौरव करण्यात आला.
आणि गुलाब पुष्प असं हे सन्मानाचं
याप्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा केसरकर, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र पवार, राजे प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष संतोष तळवणेकर, सचिव रामचंद्र कुडाळकर, खजिनदार ज्ञानेश्वर पारधी, तालुकाध्यक्ष संजय गावडे, दीपक सावंत, जीवा राऊळ, सचिन गावडे, शशिकांत गावडे, उमेश तळवणेकर, संजय भिसे, सेजल पेडणेकर, अंकिता सावंत, मानसी पाटील, सरिता भिसे, अक्षता कुडतरकर, अनघा रांगणेकर आदी उपस्थित होते.
आनंद धोंड, पत्रकार, कोकण दर्शन आणि सन्मानपत्र असं हे असं हे सन्मानाचं आहे. धन्यवाद सर. आपल्या शुभ हस्ते यांना सन्मानित होत हे सन्मानित होत आहेत. त्यानंतर
प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष संतोष तळवणेकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केशव जाधव यांनी तर आभार रामचंद्र कुडाळकर यांनी मानले.
सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त या मायलेकीच्या वाढदिवसानिमित्त लोकांना या ठिकाणी आपण हा त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा हा वाढदिवस साजरा साजरा करूया. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आणि या मुननकर कुटुंबियांना यांनाही या या ठिकाणी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. हा त्यांच्या जीवनात त्यांचं सर्वांचं आयुष्य सुखी, आनंदी आणि भरभराटीचं जावं, त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी आपण परमेश्वराने परमेश्वराने प्रार्थना करूया आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी सर्वांनी इच्छा व्यक्त करूया, त्यांना शुभेच्छा देऊया. सर्व सदस्यांची, सर्व मान्यवरांचं ज्यांचं शिष्य म्हणून ओळखलं जातं या गावकर परिसरामध्ये, त्यांना या ठिकाणी गौरव गौरवलं जात आहे. त्यांनाही संजय गावडे सर. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात या मान्यवरांचं आपण कौतुक करूया. त्यांनी दिलेले आदरणीय पाटील सरांना या हा सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, सन्मान चिन्ह आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचं या ठिकाणी सत्कार केला जात आहे जात आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण यांचं कौतुक करूया आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया. तर पुढील कार्यासाठी खूप प्रेरणा मिळावी हा त्या पाठीमागचा उद्देश आहे.
त्यांना विनम्रपूर्वक पुरस्कार स्वीकारावा. छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते आदरणीय सत्कारानंतर त्यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन आणि सन्मानपत्र देऊन त्यांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांचाही या ठिकाणी सत्कार केला जात आहे. पुष्पगुच्छ तसेच सन्मानपत्र आणि सन्मान जय केसरकर साहेबांच्या वतीने हस्ते, तसेच मानसी पाटील त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा सत्कार सोहळा होत आहे. त्यांचाही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आणि यथोचित सत्कार केला जात आहे. त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. तर अशा प्रकारे.
त्यानंतर आमचे मित्र रामचंद्र कुडाळकर ते म्हणाले आमचे सामाजिक कार्यकर्ते आहे वसंत केसरकर यांना पण आपण बोलूया, आणि त्यांच्या या ठिकाणी आले त्यांना पण आम्ही खरोखर मी त्यांचे पण मनापासून आभार मानतो. हरिचंद्र पवार साहेब तुमचं पण खूप मनापासून आभार. संजय गावडे तुमचा पण मनापासून आभार आहे साहेब, तुमचा पण आभार आहे. आणि आमचे खरं सांगावं तर तुम्हाला आम्ही कोरोना काळामध्ये आम्ही संजीव नळकर ज्यावेळी मी इथे बसलो होतो त्यावेळी संजीव नळकर आले, आपण आपण काहीतरी करूया संघटनेमार्फत. त्यावेळी संजीव नळकर म्हणाला, संजीव नळकर आणि मी या ठिकाणी नाही म्हणजे अर्धा एक तास आम्ही या ठिकाणी चर्चा करत होतो. मग आम्ही म्हणालो चला ठीक आहे, आपण कोरोना काळामध्ये काही ना काही करूया. त्यामुळे आम्ही महिलांना पण बोलवलं, महिलांना पण घाबरले नाही कोरोना काळामध्ये, पुरस्ग्रस्त असू दे कोरोना असू दे सर्व पुढे असायचे. घरात त्यांची लहान मुलं पण असायची, घरात त्यांना खूप अभिमान वाटायचं की आपले बाबा बाबा तळवणेकरांच्या बरोबर ही संघटना काम करते. त्यामुळे आमची खूप संघटना वाढली. मी खरं सांगतो ज्यावेळी संघटनेत आलो तेव्हा मी एक आम्ही फक्त एक किंवा दोनच माणसं होतो. आता आमची टीम खूप झाली आहे. दोडामार्ग असू दे, सावंतवाडी असू दे, कुडाळ असू दे, प्रत्येक ठिकाणी आमचे न्यायामध्ये दहा दहा मेंबर आमचे आहेत. पण काही कारणामुळे ते आत आले नाही, कारण कसं तिथे तिथे पण ते कार्यक्रम घेतात लहान लहान. आणि राजे प्रतिष्ठानच्या काल आम्हाला फोन आला साताऱ्यापासून की तुमचं काम खूप चांगलं आहे, तुम्ही सर्व टीम साताऱ्याला घेऊन या. त्यामुळे आम्हाला पण खूप चांगलं वाटलं की बाबा साताऱ्यापासून आम्हाला फोन आला, म्हणजे जी तुम्ही बातमी दिली पत्रकारांनी त्या पत्र बातमीमुळे आम्हाला खूप फायदा झाला खरोखर. आणि सांगायचं तर विनायक गवस आहेत, त्यांना आम्ही कुठलीही बातमी द्यावं ती कुठे आम्हाला अपेक्षा नाही करायची बाबा आम्हाला तुम्ही पत बाबा तुमची आम्ही एवढी बातमी लावतो की तुम्ही आम्हाला काहीतरी आम्हाला बातमी किंवा ॲडव्हर्टाईज द्या, असं कधीच नाही. तसे डोन साहेब पण तसेच आहेत, ते खरोखर त्यांचे मी मनापासून आभार मानतो. म्हणून आम्ही त्यांच्या पण या ठिकाणी साताऱ्यामध्ये आम्ही त्यांचा त्यांना आम्ही सांगितलं असं की आमचे असे दोन पत्रकार आहेत ते नेहमीच आम्हाला मदत करतात. ते त्यामुळे त्यांच्यानी सांगितलं, कोळी साहेब म्हणून आहेत, त्या कोळी साहेबांनी म्हटलं त्यांचं त्यांना बोलून घ्या, त्यांचे एक सत्कार करा आणि त्यांना कदाचित वेळ मिळाला असेल तर साताऱ्याला दोघा पत्रकारांना घेऊन या. कारण खरोखर ही आम्ही जे काय काम करतो या पत्रकारांमुळे सगळ्यांना समजतं. कारण आम्ही पहिलं खूप काम करायचो पण आमचे काम पोचायचंच नाही. पण ज्यावेळी गवस साहेब मिळाले, ढोल साहेब मिळाले, त्यावेळी आमची एवढी बातमी झाली की आमचे खरं सांगायचं तर लातूर असू दे, पुणा असू दे, सातारा असू दे, कोल्हापूर असू दे, सगळीकडे यांची बातमी पोहोचतात. मी आता दोन शब्द बोलून शब्द बोलतो. जय महाराष्ट्र, जय शिवराज.